नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव वंश तुळशीराम निकोडे. मी चौथ्या वर्गात शिकतो. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे बबलीचं ढोलक. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. या पुस्तकाचे मुखपृष्ठ खूप छान आहे. तुम्ही हा पुस्तक एकदा तरी वाचून पहा. तर एक बबली होती. तिच्या घरातला सामान बाहेर अंगणात काढला होता. बबलीने तिचा एक डब्बा उचलला. बबली तो डब्बा घेऊन पूर्ण घराभरात फिरली. बबली म्हणाली, आई, मला ढोलक खूप आवडलं. बबली ढोलक सोब डब्यासोबत झोपून गेली. बबली सकाळी उठले तर तिचा डब्बा फुटलेला होता. तिच्या डब्यातले तांदूळ गायब होते. बबलीने मम्माला सांगितले, मम्मी, माझे डब्यातले तांदूळ कोण खाल्ले? मम्मीने म्हणाले, मला नाही माहीत. मग बबली रडू लागली. थोडा वेळ झाले, बबलीचे पप्पा आले. बबलीचे पप्पानं म्हणाले, रडू नकोस, तुझ्या डब्यातला तांदूळ एका उंदरानं खाल्ला आहे. बबली आपल्या पप्पाला ढोलक घेऊन मागितले. पप्पांना तिला ढोलक घेऊन दिला. बबली बहुत खुश झाली. बबलीने ढोलक वाजवू लागली. हा पुस्तक वाचून मला खूप मजा आली.